बातमी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांनी मुंबई व मराठी भाषेबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या जोडे मारो आंदोलनाची. नुकतेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांनी मुंबईत अनेक भाषा आहेत आणि घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही, असे वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. या विधानामुळे मुंबईतील मराठी माणसांच्या भावना दुखवल्या गेल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर जोडे मारो आंदोलन केले. ठाकरे गटाचे पिंपरी चिंचवड शहर प्रमुख संजोग वाघेरे यांच्या नेतृत्वाखाली हे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांकडून भैय्याजी जोशी व भारतीय जनता पार्टीचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच भैय्याजी जोशी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात आली. या संदर्भात शहर प्रमुख संजोग वाघेरे व जिल्हा प्रमुख गौतम चाबुकस्वार यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त केलाय. पाहुयात.
आपण पाहतो सातत्याने आर एस एस असेल, भाजप असेल, यांच्या निगडीत लोकांकडून असे वक्तव्य करण्यात येते. नुकतंच जे मुंबईबद्दल वक्तव्य करण्यात आलं त्याच्या त्याच्या विरोधात तुम्ही निषेध करताय, नेमकं काय सांगा?
याच्यामध्ये भैया जोशी यांनी जे वक्तव्य केलंय त्याचा पिंपरी चिंचवड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध या ठिकाणी करतोय आणि आताही त्यांना जोडेमारो आंदोलन आणि या ठिकाणी बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी त्यांच्याबद्दल या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे आणि हे सातत्यानं असं महाराष्ट्राविषयी होत आहे तर या ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे मित्र पक्ष हे लोक आज का गप्प आहेत की त्यांनी असं वक्तव्य केलेल्या माणसांवरती का ॲक्शन घेतली नाही आणि यांच्यावरती जरी समजा या गोष्टी ज्या अशा जर महाराष्ट्रात असं जर बोलत असेल आणि किंबहुना मुंबईत बोलत असेल तर याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्राचं नाहीये. ज्या महाराष्ट्रासाठी, ज्या मुंबईला वेगळं करण्यासाठी, या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणण्यासाठी ज्यांनी हुतात्म्यांनी जे बलिदान केलंय तर ह्यांचं जरी यांना स्मरण व्हायला पाहिजे. तर अशा गोष्टीत जर असं सातत्यानं होत असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गप्प बसणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे तीव्र आंदोलन या ठिकाणी केले जातील.
वारंवार अशा प्रकारचे वक्तव्य होतात आहे, कुठेतरी असं वाटतं की मराठी विरुद्ध गुजराती असं कुठेतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न आहे का?
नाही, याच्यामध्ये आम्हाला कोणत्या भाषेला विरोध किंवा कोणत्या भाषेच्या भाषिकांच्या बद्दल आमचा विरोध नाही. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये राहताय तर महाराष्ट्राचा जी भाषा आहे, मूळ भाषा ती मराठी आहे. तर ह्या मराठी भाषेच्या बद्दलचा सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे. मग तो गुजरातचा असो किंवा कर्नाटकचा असो किंवा इतर कुठल्याही राज्यातला असू दे, तर त्याने महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस तो राहतोय तर त्याने महाराष्ट्राच्या बद्दलची अस्मिता, महाराष्ट्राच्या बद्दलचं जे काही आपलं वक्तव्य आहे हे त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे. जिथं आपण राहतोय तर तिथल्या भाषेचा अभिमान त्यांनी बाळगला पाहिजे.
भैयाजी जोशींनी जे वक्तव्य केले त्याच्या निषेधार्थ आंदोलन करताय, काय मागणी आहे सरकारकडे?
ह्याच्यामध्ये सरकारने या बाबतीमध्ये कुठल्याही बाबतीमध्ये अशा प्रकारे होऊ नये या दृष्टिकोनातून मराठी भाषेच्या बद्दल आपल्या देशा आपल्या राज्यातील जे पुरुष होऊन गेलेत की ज्यांनी या देशासाठी महाराष्ट्रासाठी आपलं बलिदान दिले, तर अशा पुरुषांच्या बद्दल देखील आपण अपशब्द काढले नाही पाहिजे. तर या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने एक चांगल्या पद्धतीचा मोठा असा कायदा या ठिकाणी करावा अशी आमची मागणी.
आंदोलन आमचं फक्त पिंपरी चिंचवड पुरतं नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून हे आंदोलन चालू आहे. आर एस एस हे खडा टाकून पाहिलेलं आहे त्यांनी. त्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची, वेगळी करायची आणि गुजरातमध्ये त्याचं विलीन करायचं, आणि म्हणून कालचं त्यांचं वक्तव्य हे सहजासहजी त्यांनी म्हटलेलं नाही. घाटकोपरमध्ये ही जी भाषा, ही गुजराती भाषा बोलणारे लोक जास्त आहेत. खरं पाहता जर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई प्रांत जो आहे हा मुंबई प्रांत महाराष्ट्रात विलीन केला गेला, त्यासाठी महाराष्ट्राच्या एकशे पाच हुतात्म्यांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि नेहमी सतत प्रयत्न चालू आहे या बीजेपी आणि आर एस एसचा की मुंबई जी आहे ती मुंबईला केंद्रशासित करावी अथवा गुजरातमध्ये त्याचं विलिनीकरण करावं, असा प्रयत्न त्यांचा नेहमीच सतत कायम चालू असतो. मग अनेक अनेक महापुरुषांचे अपमान, मग शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, त्या ठिकाणी परवा तो प्रशांत कोरटकर तो देखील संघाचा कार्यकर्ता, त्यांनी देखील असं वक्तव्य केलं. आणि मग राज्यपाल असो, कोश्यारी असो, यांनी बीजेपीचे मोठे मोठे सचिव, राष्ट्रीय स्तरावरचे नेते असो, त्यांनी सतत महाराष्ट्रातील या महापुरुषांचा अपमान केलेला आहे आणि यापुढे आम्ही असा अपमान सहन करणार नाही. आम्ही या ज्या ज्या वेळेस बीजेपी आणि आर एस एस यांनी जे जे काय महाराष्ट्राविषयी किंवा मराठी भाषेविषयी जे जे काय कराल त्याचा निषेध आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आणि मराठी भाषा या अभिजात भाषेला दर्जा मिळाला, ही भाषा टिकावी, मराठी माणूस टिकावा, स्वाभिमान मराठी माणसाचा स्वाभिमान टिकावा, मुंबईचा स्वाभिमान टिकावा, म्हणून शिवसेना हे रस्त्यावर लढत राहणार.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये होणार होतं असं समजतं, त्याला स्थगिती मिळाली, त्यानंतर अशा प्रकारचे वक्तव्य समोर येतात.
अहो, अनेक मुंबईमध्ये अनेक कार्यालय, महत्वाची कार्यालय गुजरातमध्ये शिफ्ट केलेली. मुंबईला जे महत्व होतं, जागतिक महत्व होतं, ते महत्व कमी करण्याचं काम त्या ठिकाणी भाजप आणि संघाने केलेलं आहे. आणि म्हणून ही लोकजागृती व्हावी आणि लोकांना कळावं म्हणून पक्ष आम्ही आम्ही कायम लढत लढत राहणार आहोत.